नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. स्मरणगाथा क्रांतीवीरांची मालिकेतील या भागात आपण घेऊयात सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते गणेश दामोदर तथा बाबाराव सावरकर यांच्या कार्याची माहिती. वंदे मातरम. सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते असलेले बाबाराव सावरकर हे भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील एक साहसी व्यक्तिमत्व होते. त्यांच्या ग्रंथसंग्रहात इतिहास, राजकारण, राज्यशासन, भाषा, सैन्यव्यवहार, धर्म, तत्त्वज्ञान, चरित्रे, संघटनशास्त्र, कला अशा अनेकविध विषयांची अनेक पुस्तके होती. आपले कनिष्ठ बंधू विनायक सावरकर अर्थात स्वातंत्र्यवीर सावरकर यांना घडविण्यात बाबारावांचा मोठा हात होता. त्यांच्या क्रांतिकार्यात बाबाराव सक्रिय होते. चतुरस्त्र व्यक्तिमत्व असलेल्या बाबाराव यांनीही स्वातंत्र्यासाठी अंदमानच्या काळ्या पाण्याची चव चाखली. देशाभिमानी असलेले बाबाराव लहानपणापासूनच हुशार, अभ्यासू, संघटनकुशल, सततोद्योगी होते. तसेच बुद्धिबळ, आट्यापाट्या, विटीदांडू, धनुष्यबाण चालवणे अशा विविध खेळात ते पटाईत होते. वडील दामोदरपंतांच्या देखरेखीखाली बाबाराव तलवार आणि बंदूकही उत्तम प्रकारे चालवायला शिकले. घरची परिस्थिती आणि कौटुंबिक जबाबदारीमुळं बाबारावांचे शालेय शिक्षण मॅट्रिकच्या आतच उरकलं. पण योगविद्या, वैद्यकाचा नाद असल्याने त्या अनुषंगाने त्यांनी अनेक पुस्तकांचे वाचन केले. ते स्वतः अनेक प्रकारची औषधेही तयार करीत असत. फलज्योतिष, हस्तसामुद्रिक, मंत्रशास्त्र, योग, वेदांत अशा शास्त्रांचाही त्यांनी सखोल अभ्यास केला. त्यांच्या ग्रंथसंग्रहात इतिहास, राजकारण, राज्यशास्त्र, भाषा, सैन्यव्यवहार, धर्म, तत्त्वज्ञान, चरित्रे, संघटनशास्त्र, कला आदी अनेकविध विषयांची अनेक पुस्तके होती. त्यांचे सखोल वाचनही बाबारावांनी केले होते. ते स्वतः चांगले गात तसेच तबला आणि सतारही वाजवत होते. सावरकर कुटुंबीय नाशिक येथे निवासाला असताना आईच्या निधनानंतर अठराशे शहाण्णवमध्ये बाबारावांचे लग्न झाले. लग्नानंतर त्यांनी पत्नीचे नाव यशोदा ठेवले. बाबारावांचे धाकटे बंधू विनायक तथा तात्यारावांसह अनेकजण त्यांना येसुवहिनी म्हणत. येसुवहिनी या तात्याराव आणि नारायणरावांच्या प्रेरणास्थान होत्या.
विनायक आणि त्यांच्या मित्रांनी अठराशे नव्याण्णवच्या नोव्हेंबर महिन्यात राष्ट्रभक्त समूह नावाची एक गुप्त संघटना स्थापन केली. सुरुवातीला बाबारावांना या संस्थेबद्दल काहीच माहिती नव्हती. मात्र नंतर त्यांना माहिती मिळाल्यावर त्यांनी संस्थेसाठी काम सुरू केले. या गुप्त संस्थेत तरुणांना प्रवेश देण्यापूर्वी त्यांची मानसिक तयारी पाहण्यासाठी एक जानेवारी एकोणीसशे या दिवशी मित्रमेळा नावाची संस्था उघडपणे सुरू करण्यात आली. बाबाराव मित्रमेळा संस्थेचे कार्यवाह होते. मित्रमेळा संस्थेतर्फे गणेशोत्सव, शिवजयंतीसह इतर थोरांची जयंती साजरी करणे, प्रकट भाषणांचे आयोजन करणे, कविता, पोवाडे याद्वारे तरुणांना क्रांतिकार्यासाठी प्रोत्साहन देण्याचे काम हाती घेण्यात आले. संस्थेतील तरुणांना मार्गदर्शन मिळावे म्हणून बाबारावांनी लोकमान्य टिळकांसह क्रांतिकारी विचारांच्या अनेकांना वेळोवेळी नाशिक येथे आमंत्रण दिले. त्यांच्या प्रयत्नांमुळेच नाशिक हे राष्ट्रीय चळवळीचे केंद्र म्हणून ओळखले जाऊ लागले. एकोणीसशे चारमध्ये मित्रमेळाची गुप्त संस्था म्हणून अभिनव भारत संस्था स्थापन करण्यातही त्यांचा पुढाकार होता. अभिनव भारत ही जहालवाद्यांची संस्था होती. भारताला पूर्ण स्वातंत्र्य हाच त्यातील लोकांचा ध्यास होता. त्यासाठी काहीही करण्याची तयारी असलेल्या तरुणांनाच त्यात प्रवेश दिला जात असे. या दोन संस्थांशिवाय बाबारावांच्या पुढाकारानेच एकोणीसशे तीनमध्ये मित्रसमाज नावाची विद्यार्थ्यांची संस्था आणि एकोणीसशे पाचमध्ये आत्मनिष्ठ युवती संघ नावाची स्त्रियांची संघटना स्थापन करण्यात आली. या सर्व संस्था आपापल्या कार्यक्षेत्रात स्वदेशीचा पुरस्कार करणाऱ्या होत्या. यातील निवडक मंडळींनाच अभिनव भारत या संघटनेशी जोडले जात असे. वीस जुलै एकोणीसशे पाच या दिवशी ब्रिटिश राज्यकर्त्यांनी वंगभंगची अधिकृत घोषणा केली. त्यानंतर त्याच्या विरोधात देशभरात सर्वत्र विदेशीचा बहिष्कार, विदेशी कपड्यांची होळी, स्वदेशीचा पुरस्काराची चळवळ सुरू झाली. बाबाराव नाशिक येथून आणि तात्याराव पुणे येथून ही चळवळ चालवीत होते. बाबारावांच्या पुढाकाराने गुप्तपणे सशस्त्र क्रांतीचा प्रचारही सुरू करण्यात आला. ब्रिटिश सरकारी यंत्रणा बाबारावांच्या पाळतीवर होती. त्यातच ते काही कामानिमित्त मुंबईला गेले आणि क्षुल्लक वादात सापडले. त्यावरून चौकशी करून त्यांना अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ या दिवशी मुंबईत अटक करण्यात आली. नंतर त्यांना नाशिकला नेण्यात आले. ब्रिटिश पोलिसांना बाबारावांच्या घरी स्वातंत्र्य चळवळीला पोषक ठरणारे मात्र ब्रिटिश राजवटीच्या दृष्टीने आक्षेपार्ह ठरणाऱ्या गोष्टी आढळल्या. त्यांच्यावर खटला दाखल करण्यात आला. आठ जून एकोणीसशे नऊ या दिवशी बाबारावांना जन्मठेपाची अर्थात काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली.
त्यांच्या सर्व मिळकतींच्या जप्तीचा आदेश देण्यात आला. त्यावेळी विनायक हे शिक्षणासाठी लंडन येथे होते. काळ्या पाण्याची शिक्षा अंदमान येथे भोगायची होती. बाबारावांनी उच्च न्यायालयात फेरनिर्णयासाठी याचिका दाखल केली, पण त्याचाही निकाल त्यांच्या विरुद्धच लागला आणि जुनी शिक्षा कायम करण्यात आली. बाबारावांना जन्मठेपेची शिक्षा झाल्याने लंडनमध्ये असलेल्या भारतीयांना समजले. त्यामुळे संतापलेले विनायक आणि सहकाऱ्यांनी ब्रिटिशांना अद्दल घडवण्याबाबत विचार सुरू केला. मदनलाल धिंगरा याने वंगभंगासाठी जबाबदार असलेल्या कर्जन वायलीवर एक जुलै एकोणीसशे नऊला गोळ्या झाडून त्याचा वध केला. तर दुसरीकडे नाशिकमधील अभिनव भारतचे सदस्य गुप्तपणे एकत्र आले. अनंत कान्हेरे, अण्णा कर्वे आणि विनायक देशपांडे यांनी एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ या दिवशी बाबारावांच्या शिक्षेस जबाबदार असलेला नाशिकचा collector A M T Jackson याच्या निरोप समारंभासाठी विजयानंद थिएटरमध्ये होणाऱ्या शारदा या नाटकाच्या प्रयोगाच्या वेळी त्याचा वध केला. काळ्या पाण्याची शिक्षा भोगण्यासाठी एकोणीसशे अकरामध्ये बाबारावांना अंदमानात पाठवण्यात आलं. अंदमान येथील सश्रम कारावासाची शिक्षा अतिशय कठोर स्वरूपाची होती. बाबाराव रोज मरण यातना भोगत होते. त्यातच बंधू विनायक यांनाही काळ्या पाण्याची शिक्षा झाली आणि त्यांचीही रवानगी अंदमानला करण्यात आली. एकोणीसशे एकवीसमध्ये दोन्ही सावरकर बंधूंची अंदमानमधून सुटका झाली, पण एकूण शिक्षेचा काळ संपला नसल्याने त्यांना भारतातील विविध ठिकाणांच्या तुरुंगात पाठवण्यात आलं. बाबारावांची तब्येत साथ देत नाही असे पाहून घाबरलेल्या ब्रिटिशांनी एकोणीसशे बावीसमध्ये त्यांची शिक्षा संपल्याचे घाईने कळवले. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर प्रकृती साथ देत नसतानाही बाबारावांनी आपले पूर्वीचे कार्य नव्या जोमाने सुरू केले. त्यांचे लिखाण, वाचन, प्रकाशनाचे कामही वाढले. अनेक तरुणांना प्रोत्साहन देऊन सशस्त्र क्रांतीशिवाय पर्याय नसल्याचे पटवून दिले. क्रांतिकार्य अव्याहतपणे सुरू असतानाच सोळा मार्च एकोणीसशे पंचेचाळीस या दिवशी बाबाराव सावरकर यांनी सांगली येथे अखेरचा श्वास घेतला. स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.